मी निकिता इंगोले, मी सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर mihonarmpscadhikari. तर चला आज आपण बघूया महाराष्ट्राचा इतिहास इयत्ता 11वीचं जुनं पुस्तक. हे आता मार्केटमध्ये बंद झालेलं आहे. तर चला आपण याची अनुक्रमणिका बघूया. हे बघा, महाराष्ट्राची पार्श्वभूमी, प्रकरण 2 19व्या शतकातील प्रबोधन, प्रकरण 3 स्वातंत्र्य चळवळीतील महाराष्ट्राचे योगदान, प्रकरण 4 महाराष्ट्रातील समतेच्या चळवळी, प्रकरण 5 स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्र, प्रकरण 6 महाराष्ट्राची प्रगती. आपण इकडे बघू शकता, हे पुस्तक आता मार्केटमध्ये बंद झालेलं आहे. ओल्ड एडिशन आहे हे. 2012चं हे पुस्तक आहे. तर हे आता बंद झालेलं आहे. महाराष्ट्राचा इतिहास.